महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया सातारा जिल्हा अध्यक्षपदी असलम मुल्ला यांची निवड झाल्यानंतर सिक्कीमचे माजी राज्यपाल, सातारा जिल्ह्याचे माजी खासदार श्रीनिवास पाटील, युवा नेते सारंगबाबा पाटील यांनी आज त्यांच्या निवासस्थानी सत्कार केला.
असलम मुल्ला या आमच्या सहकार्याचा या विभागाच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचा अध्यक्ष म्हणून झालेली निवड स्तुत्य आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये पत्रकारितेच्या क्षेत्रात आल्यानंतर होणारे बदल अतिशय प्रभावीपणे स्वीकारून नव्याने जे बदल होत आहेत ते सामान्य माणसांना बातमी मिळावी याकरता रात्रंदिवस झटणारा हा एक पत्रकार, त्याचा झालेला गौरव हा अभिमानास्पद आहे. म्हणून त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो व या क्षेत्रामध्ये त्यांच्या हातून अधिकाधिक काम व्हावं आणि सामान्य माणसाला नवीन नवीन तंत्रातल्या बातम्या कळतील अशा प्रकारे त्यांच्या हातून सेवा घडावी एवढीच अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.